28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. या निमित्ताने आज आपण सूर्यमालेची माहिती पाहूया.
सूर्य हा सूर्यमालेतील मध्यवर्ती तारा आहे. सूर्याच्या भोवती पृथ्वी आणि इतर ग्रह फिरतात. सूर्य हा आकाशगंगेच्या केंद्राभोवती फिरतो. सूर्य हा पृथ्वीवरील जीवनाचा मुख्य स्रोत आहे. सूर्य हा आपल्या सौरमंडळाच्या केंद्रस्थानी असलेला एक तारा आहे.
मी आहे बुध, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह. बुधावर वातावरण असल्यामुळे तापमान खूप जास्त असते. मी आहे शुक्र, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह. शुक्राला पृथ्वीचा जुळा भाऊ म्हणून ओळखला जातो. शुक्रावर दाट वातावरणामुळे हरितगृह परिणाम जास्त असतो. मी आहे पृथ्वी, जीवन असलेली एकमेव ग्रह. माझ्यावर पाणी आणि वातावरण असल्यामुळे जीवसृष्टी शक्य आहे. मला एक नैसर्गिक उपग्रह आहे, त्याचे नाव चंद्र.
मी आहे मंगळ. मला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते. माझ्यावर पातळ वातावरण आणि ध्रुवीय बर्फाचे आवरण आहे. मंगळ या ग्रहावर पूर्वी पाणी असण्याची शक्यता आहे.
मी आहे गुरु, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह. माझ्यावर प्रचंड गुरुत्वाकर्षण आणि अनेक उपग्रह आहे. गुरु या ग्रहावर मोठे वादळ होत असतात.
मी आहे शनी. शनी हा ग्रह वलयांसाठी प्रसिद्ध. शनी या ग्रहाला अनेक उपग्रह आहे. शनी या ग्रहाचे वातावरण खूप थंड आहे.
मी आहे युरेनस, सूर्यमालेतील तिरका फिरणारा ग्रह. युरेनसवरील निळे हिरवे वातावरण आहे. युरेनस मिथेन वायूने भरलेला आहे.
ग्रह नेपच्यूनवर प्रचंड वारा आणि वादळ असतात. नेपच्यून या ग्रहाचे वातावरण खूप थंड आहे.
प्लुटो हा पूर्वी ग्रह मानला जात होता, परंतु आता तो बटू ग्रह म्हणून ओळखला जातो. सूर्यमालेतील बटू ग्रह, लघु ग्रह व धूमकेतू देखील आहे. मला आशा आहे की ही माहिती उपयुक्त
साफसफाई घरात हेच औषध सर्व रोगात. नखे कापा बोटाची, नाही होणार व्याधी. छोटे कुटुंब सुखी कुटुंब, मोठे कुटुंब दुखी कुटुंब.
कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू.
झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. बाहेरचे उघड्यावर खाऊ नका, घरचे सकस आहार स्वीकार करा. तंबाखू खाणं जीवन घालवणार. स्वच्छता हे सर्व रोगांचे एकमेव औषध आहे.
नष्ट करा अंधश्रद्धेचा अंधकार, विज्ञानानेच होईल उद्याचा उषःकाल.
आणि आपली अधोगती, शिकण्यातच आहे खरी प्रगती.
त्वरित थांबवा धूम्रपान, पदरात पडेल जीवनाचे दान.
ग्रहांच्या नादी लागण्यापेक्षा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा.
चांगला आहार आणि चांगला व्यवहार हेच आहे प्रगतीचे दोन आधार. शाळामधून हाल
वर्गात जैनुलाब्दीन कलाम या अशिक्षित पण बहुश्रुत पित्याच्या व सहनशील मातेच्या पोटी अब्दुल कलाम यांचा जन्म 1931 साली झाला. रामेश्वर ते धनुषकोडी असा प्रवास करण्याचे, नाविकाचे काम करणे हा वडिलांचा व्यवसाय. सीताराम कल्याण या वार्षिक महोत्सवात रामाची मूर्ती आणण्याचा मान त्यांच्या नावे.
जहांगीर बाबा यांचा जन्म सधन पारशी कुटुंबात झाला. त्यांचे वडील जहांगीर बाबा हे बॅरिस्टर होते. पुस्तकांची आवड असल्यामुळे घरातच खूप पुस्तके गोळा केली होती. त्यात विज्ञान विषयाच्याही पुस्तके होती. होमी भाभा यांना या पुस्तकांमुळे विज्ञानात स्वाभाविकपणे आवड निर्माण झाली. याशिवाय त्यांना कवितेचा आणि चित्रकलेचा छंद होता. संदर्भ हवा. अतिशय सुंदर देखणे व्यक्तिमत्व लाभलेले होमी भाभा.
व्यंकटरमण यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 साली तिरुचिरापल्ली, मृत्यू 21 नोव्हेंबर 1970, बंगलोर, 82 वर्षे. दिनांक 7 नोव्हेंबर 1888 रोजी त्यांचा जन्म झाला. 1900 साली वयाच्या 12व्या वर्षी ते
शास्त्रज्ञ, लेखक, शिक्षक होते. यांनी अंध व्यक्तींसाठी बोटांच्या साहाय्याने वाचनासाठी पद्धत लिपी विकसित केली. लुई ब्रेल यांचा जन्म फ्रान्सच्या कुप्रवे नामक एका खोड्यात गरीब आणि कष्टकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील सायमन रेने ब्रेल हे एक जिनगर, घोड्याचे खोगीर.
जहांगीर बाबा यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1909 रोजी झाला व मृत्यू 24 जानेवारी 1966. भारतीय संस्कृतीत अनेक मानवतावादी सुसंस्कृत माणसे निर्माण झाली. विधायक मनोवृत्ती असलेला एक कुशल इंजिनियर.
अब्दुल कलाम हे भारताचे राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन होते. डॉक्टर होमी भाभा हे भारतीय अणुविज्ञानाचे जनक होते. राकेश शर्मा हे पहिले भारतीय अंतराळवीर होते. कल्पना चावला ही पहिली भारतीय महिला अंतराळवीर. सुनीता विल्यम्स अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी पहिली भारतीय महिला. झाडाला सालपडी घालायचं यंत्र.
फुटतोय का फुगा? कारण मेणबत्तीने दिलेली उष्णता फुग्यातील पाणी आतमध्ये शोषून घेते. पहा.
नेलपेंटमध्ये काय सर?
विज्ञानाचा घेऊ ध्यास, देशाचा करू विकास. विज्ञानाचा घेऊ ध्यास, देशाचा करू विकास. विज्ञानामुळे झाली क्रांती, देशाची झाली प्रगती. विज्ञानामुळे झाली क्रांती, देशाची झाली प्रगती. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.